उबाठा गटाच्या वतीने अतनूर येथे तिरु नदीत जलसमाधी आंदोलन, पुलाची उंची वाढवण्याची केली मागणी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अतनूर येथील तिरु नदीवर पुलाचे काम जवळपास मागील दोन महिन्यापासून सुरू आहे. पूर्वीचा चांगला असलेला पूल ऐन पावसाळ्यात पाडण्यात आला आहे. वाहतुकीसाठी पर्यायी पूल बांधला आहे, परंतु या पर्यायी पुलाची उंची खूप कमी आहे. त्यामुळे मागील दोन महिन्यापासून या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे येथील नागरिकांची गैरसोय होत होती. अतनूर व पंचक्रोशीतील सामान्य जनतेला तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना व रुग्णांना, प्रवाशांना सर्वांनाच गैरसोय होत होती. पुलावरून पाणी सतत वाहत असल्याने अतनूर व इतर गावांचा संपर्क तुटला होता. सणासुदीला लोकांना अतनूर येथे बाजार करण्यासाठी बाजारपेठेला सुद्धा येता येत नव्हता. महामंडळाकडून एस टी बस बंद होती. त्यात अतनूर, गव्हाण, चिंचोली, मेवापूर, मरसांगवी, शिवाजीनगर तांडा, अतनूर तांडा, रामपूर तांडा, डोंगरेवाडी तांडा या गावातील जनतेला याचा खूप त्रास होत होता. तरी येत्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणजे सतरा सप्टेंबरपर्यंत या पुलांची उंची वाढवून प्रवाशांची गैरसोय थांबवावी अशी मागणी उबाठा गटाच्या वतीने नऊ सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनात केली होती. अन्यथा अतनूर येथील तेरू नदीत बुडवून जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. अठरा सप्टेंबर रोज बुधवारी उबाठा गटाच्या वतीने तिरु नदीत जलसमाधी आंदोलन करून प्रशासनाला निवेदन दिले.
तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि एक दहा झाले.